करा। आज आमचं धरंगे पाटील साहेबांनी साडेचार महिन्याच्या प्रदीर्घ लढ्यानंतर आज अण्णासाहेब पाटील जे कर्मक्षेत्र आहे या कर्मक्षेत्रामध्ये नवी मुंबईमध्ये आज धरंगे पाटील साहेबांच्या लढ्याला यश आलं आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं होतं की मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी चूप असणार नाही या आश्वासनाची पूर्तता करून आज दरांगे पाटील साहेबांचं जे उपोषण आहे ते उपोषण सरबत देऊन सोडवण्यात आलं आज मराठ्यांना तीन मागण्या आमच्या ज्या आहेत त्या तीन मागण्या मान्य करण्यात आल्या कुठली सर्टिफिकेट जे आहे कुठली सर्टिफिकेट बघत एक मागणी मान्य करण्यात आली त्याचबरोबर सगळे सोयरे जो आहे हा शब्द फार महत्वाचा आहे जे सगळे सोयरे आहेत त्यांना पूर्वी नोंदी भेटत नाहीयेत पण सगळे सोयरे आहेत अशा लोकांना सुद्धा कुर्मी सर्टिफिकेट भेटणार आहे आणि एक प्रकारे मराण्याचा फार मोठा विजय या ठिकाणी झाला आहे हा गरजवंत मराण्याचा विजय आहे पण गरजवंत मराठ्यांचा विजय करताना सुद्धा शिंदेसाहेबांनी आणि दराके साहेबांनी एक मागणी अशी केली आहे की सुप्रीम कोर्टात पिटीशन जी आपली बाकी आहे या क्रुटिव्ह पिटिशनमुळे जे मराठ्यांना कुर्मी नोंद भेटत नाही आहेत त्यांच्या वर्षावर भेटत भी नाही आहेत अशा मराठ्यांना आरक्षण देतं सुद्धा फार महत्त्वाचं आहे त्यामुळे मराठ्यांना क्रोटिव्ह पिटिशनद्वारे आरक्षण देण्यासाठी एकनाथ शिंदेसाहेब वचनबद्ध झालेले आहेत आणि क्रिटिव्ह पिटिशनमध्ये निर्णय आपल्या बाजूनी झाला तर आपल्याला लगेच मराठ्यांनासुद्धा या ठिकाणी आरक्षण भेटणार आहे त्याचबरोबर आता मागास आयोगाचा सर्वे चालू आहे तर मराठ्यांनी मागास घोषित केल्यानंतर जो सर्वे जो आहे तर त्यामध्ये सुद्धा मराठ्यांना मागास म्हणून आपल्याला मराठ्यांसाठी आरक्षण भेटणार आहे अशा पद्धतीचा आज फार मोठा विजय धनंजय पाटलाच्या यशस्वी नेत्यामध्ये त्याच्यामुळे मिळालेलं आहे मला सांगा आमदार नाही खासदार नाही मंत्री नाही नगरसेवक नाही जिल्हा परिषद आहे ग्रामपंचायत सदस्य आहे पण एक सर्वसामान्य घरचा शेतकरी कुटुंबाचा दरांगे पाटील आज या संपूर्ण महाराष्ट्राचा नेतृत्व करून पाच करोड मराठ्यांवर आधिपत्य दाखवून आज ठिकाणी त्यांनी या महाराष्ट्रामधून मराठ्यांना आरक्षण खेचून आहे म्हणून जरांगे पाटील साहेबांचं या ठिकाणी संपूर्ण मराठा समाज सकल मराठा समाज या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करत आहेत त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देवानी आपल्याला दिलेल्या वचन पायाबद्दल एकनाथ शिंदे मुख्यमंत्री साहेबांचा सुद्धा आम्ही या ठिकाणी सकल मराठा समाज यांचं सुद्धा अभिनंदन करत आहे आणि अशाच पद्धतीने मराठ्याने एकजूट दाखवून आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अजून आपल्याला मिळवास आहे हे तो सीप जाकी आहे अजून मराठ्यांचं आरक्षण बाकी आहे त्यामुळे मराठ्यांनी या नुसत्या एका याच्याने उलून न जाता आपल्याला पुढच्या आंदोलनासाठी व्हायचं आहे पिठिशन आणि मागास आयोग घोषित करण्यात आला नाही ते मराठा आरक्षण नाही भेटला हो। तर आरक्षणच हरिओम पूर्णच्छ लढ्याला मराठा तयार राहणार आहे तसेच जराकीय पाटील साहेबांनी घोषणा केली आहे की आम्हाला जर पाठी म्हणून आमचा वार करण्यात आला तर आमचं संपूर्ण नेतृत्व अजात मध्ये कधी पण धडकू शकतं अशा पद्धती जराके पाटील साहेबांनी आजच घोषणा केलेली आहे त्यामुळे कोणीही या ठिकाणी उरून जाताना आमच्या मराठ्यांचं सुद्धा अजून अर्धव अर्धवड आरक्षण बाकी आहे हे गृहित धरायचं आहे आणि मराठ्यांनी सुद्धा आपली संपूर्ण ताकद ही आता एकटवली आपण आहे एकजोट अशीच ठेवायची आहे आणि सर्वांना घोषणा करायची आपल्याला ए मराठा शिवाजी